नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती मात्र कायम होत राहते. बघण्याचा अँगल थोडासा बदलला की संदर्भ आणि प्रतिक्रिया आपोआपच बदलतात. डोळे तर जन्मताच मिळालेले असतात, पण कमवायची असती ती नजर, चांगल्यातलं वाईट आणि वाईटातलं चांगलं ओळखण्याची. आपल्या चुका आपण मान्य केल्या की आपोआप आपलं मन आणि विचार दोन्ही पण स्वच्छ होतात. फक्त चुका मान्य करायची हिंमत पाहिजे. व्यक्तीच्या वागण्यातला आणि बोलण्यातला विरोधाभास ओळखता आला की समोर येणारी बरीच संकटं टळू शकतात. व्यक्तीची सहनशीलता जेवढी जास्त राहील तेवढ्या जास्त त्याच्या मनावर जखमा होत जातील. आयुष्याची सर्वात मोठी शोकांतिका आपल्याला त्रास देणारे लोक जरी परके असले तरी आपल्यावर हसणारे लोक मात्र आपलेच असतात, तेव्हा त्यांना ओळखायला शिका. प्रत्येक दिवस आपल्यासाठी सारखा नसतो. कधी सुख तर कधी दुःख, हा जगण्याचा नियम आहे. यामध्ये परिस्थिती कशी का असेना, फक्त आपली सकारात्मक मनस्थिती बदलायची असते. इच्छा आणि गरज दोन्हीही महत्त्वाच्या आहेत आणि दोन्ही पूर्ण करण्यासाठी पैसा लागतो, तेव्हा कष्ट करण्याची तयारी ठेवा. आपण स्वतःमध्ये इतकं खुश राहायचं की दुसऱ्यांनी पण आपल्याकडे बघून त्याचं दुःख विसरलं पाहिजे. दुःखाचा प्रश्न तर प्रत्येकाला आहे, याचं उत्तर कसं शोधायचं हे आपल्यावर आहे. जेव्हा कधी वाटेल की एवढं दुःख आपल्याच नशिबात का, तर एक गोष्ट नेहमीच लक्षात ठेवायची, ते म्हणजे देव पण त्यांनाच दुःख देतो त्यांच्यात त्याला तोंड देण्याची क्षमता असते. संस्काराच्या तालमीत शिकलेले डाव माणसाला जीवनात कधीच हरू देत नाहीत. जो कायम प्रत्येक गोष्टीला नकार देतो त्याला दुसऱ्याने दिलेला नकार चालत नाही, लगेचच राग उत्पन्न होतो. एकटे असाल तेव्हा विचारांची काळजी घ्या आणि इतरांबरोबर असाल तेव्हा शब्दांची काळजी घ्या. रागात बोललेला एक शब्द एवढा विषारी असतो की प्रेमात बोललेल्या हजारो गोष्टींना एका क्षणात संपवून टाकतो. यश मिळवण्यासाठी सर्वात मोठी शक्ती म्हणजे आत्मविश्वास. बुद्धीने व्यवहाराची गणितं सोडवता येतात, पण भावनांचं गणित सोडवायला मात्र एक संवेदनशील मनच लागतं. वेळेचं चक्र खूप जलद गतीनं पळतं, म्हणूनच आयुष्यात कधीही ना ताकदीचा गर्व बाळगावा, ना धन ना संपत्तीचा. जीवन आणि जेवण सगळा पोटासाठीचा खेळ आहे. कोणी उपाशी तर कोणी तुपाशी, हा तर नियतीचा डाव आहे. लढला तो जगला, हरला तो संपला, इथे तर जगण्याला भाव आहे. आयुष्यात संयम ठेवा. प्रत्येक गोष्ट वेळ आल्यावर होणारच. प्रयत्नशील बनून काम अधिक चांगलं करत राहायचं, त्याचं फळ नक्कीच वेळ आल्यावर मिळणार.
आपसात तुलना करण्याची सवय अनेकांना असते. तुलना सुरू झाली की आपल्यातला उणीवा शोधण्याऐवजी आपण आपल्यातला अहंकार जागृत करतो. पण समजूतदार व्यक्ती आपल्यातील दोषांचा विचार करून ते दूर करण्याचा प्रयत्न करत राहते. लोकांनी आपल्याला मान सन्मान दिला की आपल्याला खूप मोठं झाल्याची जाणीव होते. आपल्यापेक्षा श्रेष्ठ व सन्माननीय व्यक्तीचा मोठेपणा मात्र आवडत नाही. त्यावेळी मात्र आपण अजून खूप लहान आहे हे समजून घ्यावं आणि काम करत राहावं आणि मान मिळवण्याचा प्रयत्न करावा. जीवन ही सर्वात कठीण परीक्षा आहे. या परीक्षेत खूप जण अपयशी होत असतात, कारण ते सतत इतरांचं अनुकरण करत असतात. त्यांना सर्वांच्या जीवनाची प्रश्नपत्रिका ही वेगवेगळी असते याची जाणीवच नसते. त्यामुळे तुमची आणि इतरांची कधीही तुलना करू नका. जर तुलना करायचीच असेल तर ती तुमच्या कालच्या, आजच्या आणि येणाऱ्या दिवसाची करा, जेणेकरून तुम्ही हसतमुखाने राहाल. ज्याच्याजवळ सावरण्याची धमक आहे तो कोणालाही आवरत बसत नाही हे मात्र खरं आहे. अपमानाच्या गर्दीपेक्षा आदराचा एकटेपणा कधीही चांगला. जे विसरले आहे त्यांच्या सोबतीचा घट्ट का धरावा? जे आहे ते सोबतीला, बंद त्या नात्यांचा घट्ट करावा. संयम नावाच्या कटू वृक्षाची फळे नेहमी गोड असतात. संयम ही जीवनातील खरी परीक्षा आहे. जेवढा वेळ तुम्ही संयम ठेवून काम कराल तेवढेच यशही मोठं असतं. कुणाला दुखावून मिळालेला आनंद कधीच सुख देऊ शकत नाही, पण कुणाला आनंद मिळावा म्हणून स्वीकारलेला त्रास नेहमीच सुख देतो. जन्मापासून शेवटच्या क्षणापर्यंत नुसतं राब राब राबणं म्हणजे आयुष्य नाही, तर स्वतःच्या समाधानासाठी आनंदानं जगणं म्हणजे आयुष्य. स्वतःकडून स्वतःला काय पाहिजे हे कळवण्यासाठी असतो तो एकांत. मदतीची परतफेड करता आली नाही तरी चालेल, पण मदत करणाऱ्याला मात्र कधीच विसरू नका. विस्तव माहीत नसला तरी तो हाताला चुकूनही लागला तरी हात भाजतो, किंवा हा परीस आहे हे माहीत नसूनही लोखंडाचा घन त्यावर मारला तरी त्याचं सोनं व्हायचं राहत नाही. त्याचप्रमाणे ज्ञानाशिवाय नुसतं भक्तीने जरी भगवंताकडे गेलं तरी काम होतं, परंतु दुसऱ्या विषयांची आसक्ती जोवर आपल्याला सुटत नाही तोवर मनापासून भगवत भक्ती होत नाही. शांतता समाधानाला आमंत्रित करते. स्वतःचं अस्तित्व प्रस्थापित करायला वरवर राहून चालत नाही, तर तळाशी जाऊन आव्हानांना भेदून शून्यातून विश्व निर्माण करावं लागतं. शक्तीची गरज तेव्हाच पडते जेव्हा एखादं वाईट काम करायचं असेल, नाहीतर जगातील कोणतीही गोष्ट मिळवण्यासाठी प्रेमही पुरेसं आहे याची जाणीव ठेवावी. स्वार्थ साधून तीर्थ करण्यात काहीच अर्थ नाही, इतकं जरी समजलं तरी जन्म व्यर्थ नसतो. प्रत्युत्तर द्यायलाच सामर्थ्य लागतं असं नाही, तर शांत बसून सहन करायलाही खूप सामर्थ्य असावं लागतं.
आयुष्यात चांगली माणसं नकळत मिळतात. तोडणं हा क्षणाचा खेळ असतो, पण जोडणं हा आयुष्याचा मेळ असतो. नवीन वाक्याला अर्थ तेव्हाच येतो जेव्हा आपल्याला आधीच्या वाक्याला योग्य ठिकाणी पूर्णविराम द्यावा लागतो. आयुष्याचंही काहीसं असंच आहे. काही गोष्टींना योग्य वेळी पूर्णविराम दिला की माणसाला पुढच्या गोष्टी खऱ्या अर्थाने जगता येतात. मनुष्य लोकांकडून खूप कमी सतावला जातो. मनुष्य बहुतांश वेळा सतावला जातो ते त्याच्याच मनातील विचारांकडून. खूप त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती भरपूर असतानाही साधं राहणं, अधिकार असतानाही नम्र राहणं आणि रागात असतानाही शांत राहणं यालाच जीवनाचं व्यवस्थापन म्हणतात. आयुष्यात तुमच्या सगळ्या अडचणी सोडवू शकेल अशी व्यक्ती शोधू नका, तर तुम्हाला कोणत्याही अडचणीत एकटे सोडणार नाही अशी व्यक्ती शोधा, जेणेकरून तुम्ही यशस्वी व्हाल आणि योग्य मार्गावर चालत राहाल. आजकाल कुणाला काही बोलणं पण चूक वाटतं. विश्वास नावाची गोष्ट नसल्यात जमा झाली आहे. दोन व्यक्ती काय बोलतात हे लगेच तिसऱ्याला स्क्रीनशॉट मारून पाठवणारी विचित्र मानसिकता तयार झाली. त्यामुळे दोन व्यक्तीमधील संवादामध्ये कोणतीही सुरक्षितता राहिलेली नाही. जीवनभर अहंकाराला मोठं करून रागाला जन्म घालण्यापेक्षा संयमाला शांतीचं खुराक घाला. सुविचाराने धष्टपुष्ट करून आनंदाला जन्माला घाला. मग आयुष्य नावाच्या मैदानात नातं नावाचा खेळ कुणीही उद्ध्वस्त करण्याची हिंमत करणार नाही. तुमचे विचार तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दुःखाचं आणि सुखाचं कारण आहे. विचार हे बीज आहे. बीज बदलल्याने झाड आणि फळ दोन्ही बदलतात. त्यामुळे बाहेरची कोणतीही गोष्ट बदलण्याऐवजी मनातील विचार नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे बदला, तर जीवन बदलण्यास सुरुवात होईल. जगात सर्वात सोपं काम आहे विश्वास गमावणं. कठीण काम आहे विश्वास संपादन करणं आणि सगळ्यात कठीण काम आहे विश्वास कायम ठेवणं. तेव्हा नात्यामध्ये विश्वास कायम ठेवा, नाती जोडा, त्याला प्रेमाने जपा, आपुलकी माया तुमच्या नात्यामध्ये ठेवा. तेव्हा तुम्ही आयुष्यामध्ये नक्की आनंदी राहाल. कारण माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे. त्याला आनंदाने राहण्यासाठी प्रेम, वात्सल्य, माया लागतच असते. याशिवाय तो जीवनच जगू शकत नाही.